छत्रपती शिवाजी नाईट कॉलेजमध्ये करिअर संसदेची स्थापना करून मंत्रिमंडळाची निवड करण्यात आली.
महाराष्ट्र राज्य उच्च व तंत्रशिक्षण विभाग आणि माहिती तंत्रज्ञान सहायता केंद्र यांच्या संयुक्त विद्यमानं महाराष्ट्रातील सर्व महाविद्यालयांमध्ये सुरू असलेल्या करिअर कट्टा उपक्रमांतर्गत करिअर संसदेची स्थापना छत्रपती शिवाजी नाईट कॉलेजमध्ये महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर मधुकर पवार आणि महाविद्यालयीन करिअर कट्टा समन्वयक डॉक्टर वाल्मिक कीर्तिकर यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. या संसदेत मुख्यमंत्री साईप्रिया किट्टड, नियोजन मंत्री प्रदीप सुरवसे, कायदे व शिस्तपालन मंत्री ज्योती मद्रासी, सामान्य प्रशासन मंत्री सरस्वती क्षीरसागर, माहिती व प्रसारण मंत्री दिनेश घोडके, संसदीय कामकाज मंत्री प्राजक्ता भोसले, रोजगार व स्वयंरोजगार मंत्री सुनील शर्मा आदींची निवड करण्यात आली. याशिवाय महाविद्यालयीन करिअर कट्टा ब्रँड अँबॅसेडर म्हणून महेश पवार आणि अंजुषा सूर्यवंशी यांची निवड करण्यात आली. कार्यक्रमाचे अध्यक्ष प्राचार्य डॉक्टर मधुकर पवार यांनी नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांना त्यांच्या पदाची आणि गोपनीयतेची शपथ देऊन नियुक्तीपत्र दिलं. यावेळी करिअर कट्टा महाविद्यालयीन समन्वयक डॉक्टर वाल्मिक कीर्तिकर यांनी करिअर कट्टा उपक्रमाबाबत सविस्तर माहिती कार्यक्रमाच्या प्रास्ताविकेत दिली. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी डॉक्टर अरुण मित्रगोत्री, डॉक्टर अरुण सोनकांबळे, प्राध्यापक Santosh Gawali, doctor Abhimanyu Ohol, doctor Nagesh Gaikwad, doctor Rani Mote, doctor Yuvraj Survase, Bhanudas Gandhure, Shahaji Jadhav, Datta Bhosale, Mahesh Dengale, Santosh Alkunte, Keshav Londhe, Sanjay Thite आदींनी परिश्रम घेतलं. आभार प्रदर्शन डॉक्टर युवराज सुरवसे यांनी केलं.
की अनेक मोठमोठ्या डिग्र्या घेतलेल्या मुलांना सुद्धा की ह्या ज्या नोकऱ्या आहेत ते नोकऱ्या त्यांच्या डोळ्यासमोर दिसेना गेलेत, असं चित्र आपल्याकडे सगळीकडे दिसत आहे. पण एकच आपल्याला मार्ग आहे, तो आहे स्पर्धा परीक्षा. म्हणून स्पर्धा परीक्षेसाठी जे अनेक मार्ग आहे त्या मार्गातला कुठला चांगला मार्ग असेल, कुठला चांगला म्हणजे कशा पद्धतीने आपल्याला ते करता येईल, त्याचं नियोजन खरं म्हणजे आपले समन्वयक करतायत.
21व्या शतकातील विद्यार्थ्यांना आपल्या पायावर उभं करणे, त्याला भविष्यामध्ये येणाऱ्या अडचणी त्याला स्वतः सोडविता येणे, त्याचबरोबर चांगला प्रशासकीय अधिकारी निर्माण करणे, शासनाला चांगले प्रशासकीय अधिकारी आणि कर्मचारी मिळवून देणे, महाराष्ट्रातील मराठी तरुणांना उद्योजक बनविणे, महाराष्ट्रातील मराठी तरुणांना प्रशासकीय अधिकारी बनविणे, महाराष्ट्रातील निकोप नेतृत्वाचा विकास करणे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे महाराष्ट्रामध्ये लोकशाही मूल्य रुजविणे, यासाठी करिअर कट्टा गेल्या 4 वर्षापासून महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या महाविद्यालयामध्ये काम करताना आपल्याला दिसून येतो.